नगर शहरातून एक तरुण धडाडीचे असं उमेदवार शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसने दिलेलं आहे. महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत. महापौर म्हणून त्यांनी अत्यंत उत्तम काम केलं. त्यांना खूप थोडा कालावधी मिळाला होता. त्या कालावधीतही त्यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवलेली आहे. त्यांच्या परिवारामध्ये दादाभाऊ कळमकर माजी आमदार यांचा वारसा त्यांना लाभलेला आहे. आणि आज आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांचं एक ध्येय आहे की महाराष्ट्र बदलला पाहिजे, विजन बदललं पाहिजे. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक नवीन गोष्टी केल्या पाहिजे. त्यासाठी तरुण नेतृत्वाची खूप गरज आहे. आपण बघतोय की आज नगर शहराचे अनेक अडचणी आहेत. त्यामध्ये पाण्याच्या फेज 2चा विषय आहे, रस्त्यांच्या अडचणी आहेत. त्याचप्रमाणे फार महत्त्वाचं म्हणजे इथल्या उद्योगधंद्यांना प्रोत्साहन देण्याची खूप गरज आहे. हे सगळे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याची धमक आणि क्षमता ही अभिषेक कळमकर यांच्यामध्ये आहे. म्हणजे काही दडपशाहीचं वातावरण त्या ठिकाणी आहे, त्याला आपण निर्भयपणाने पुढे गेलं पाहिजे असं माझं मत आहे. मी अभिषेकजी कळमकर यांना आपण 20 तारखेला त्यांचा तुतारी वाजवणारा माणूस हे जे चिन्ह आहे त्यावर मतदान करून आपण त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं असं नम्र आवाहन मी आपल्या सर्व नगरच्या नागरिक बंधू भगिनींना करत आहे.